मला फार थंडी वाजते बरं का, कूलर चालू असल्यावर. बघा, <laughs> बाहेर येऊन झोपला. बाबू चल घरात चल, घरात चल, फार गरम होतंय बाहेर चल, नको उन्हाळ्यात झळायला लागतात. अजून 4 वाजले तरी पण झळायला लागतात उन्हाच्या. तो शेड मारलाय तिकडं, ते तर कसं दम खातील ह्या टायमाला घरामध्ये. बाबा बाबा बाबा, खूप डिफिकल्ट आहे बाबा अशा पद्धत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते व व्हिडिओला सुरुवात करत आहे. आपली मीराताई. संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर 6:30 वाजलेत, पण तो पहा आणखीन दिवस मावळायचा राहिलेला आहे. लाल असा गोळा झालेला आहे एकदम दिवसाचा. संध्याकाळची अशी गुरु आपली अशी रानात असतात. संध्याकाळच्या वेळेला आपण रानात बांधलेली आहेत आणि दिवसा इथे असतात चिंचेच्या झाडाखाली, आणि सायंकाळी तिकडे बांधलेली आणि तिथंच ठेवायची, घरी आणतच नाही आहे. पाणी ओलेत केस हातपाय धुतलेत ना, आत्ताच झाडून वगैरे काढलं, सगळ्या लिंबूने छोट्या छोट्या डब्याने पाणी घातलं. बाहेर येऊशीच वाटत नाही आहे. घरामध्ये थंड असतं कूलर चालू असल्यामुळं. ब्रुनो पण जवळच बसलेला असतो. काल आपले एक पिल्लू नेलं घारीने, अजिबात करमत नाही आहे. हे बघा कशी मारामारी करतात. आणि आज पण, सॉरी घार नव्हती, बहिर ससाणा होता. आज पण त्या झाडावरती येऊन बसला होता तिकडे खाली. ते वाळलं झाड दिसतंय ते, हे हे बघा, हे ह्या झाडावरती बसलेला येऊन. तर मी तिथं जवळ गेले, हुसकवलं त्याला, दगडं घातली अशी, म्हणजे लागलं तर नाही पण आपण मारायचं त्याला, भीतीसाठी आपण मारायचं असतं. तर तो गेला उडून. संध्याकाळी फार छान वाटतंय. आता पौर्णिमा जवळ येत आहे होळीची, त्यामुळे चंद्रही आहे. चहा करायचा आहे आपल्याला. चाफ्याचे फुलं किती छान वाटतात लांबनच, पांढरी शुभ्र, लगेच लगेच दिसतात, गाडीच्या साईडला आहेत. ब्रुनो हो बाजूला. चला आता चहा पिऊ आपण. ब्रुनो बाहेर आणते चहा. 11:30 वाजले असतील, 11:30 ते 12 रोजच वाजतात जेवायला. नाश्ता चहातनं खाते काहीतरी थोडंफार, आणि त्या टायमाला आपण जेवलो ना मित्रांनो, माझं ना खाल्ल्याबरोबर मला असं लगेच डुलकी येतात खाल्ल्याबरोबर. <laughs> आणि तिकडून येताना पण आता उद्या पण आपल्याला जायचं आहे, तर उद्या आपण STमध्येच असं होतं लगेच <laughs> करमाळ्यापर्यंत, परत नाही मग.
पावसाळ्यामध्ये कसं होतं आणि आता पहा कसं आहे. तरी पण आता बरं आहे. हे आपण छोटी छोटी झाडं लावलेली आहेत, खूप छान आहे आता. ही सगळी ह्या लाईनची झाडं आहेत अशी. आले आले फक्त चिंच होती, चिंचेच्या फांद्या ह्या वायरीपर्यंत होत्या, खालपर्यंत, इथपर्यंत अशा हाताला यायच्या खाली. आपल्याला उभा पण राहता येत नव्हतं. चिंचे झाडं एवढ्या फांद्या खाली होत्या, सगळ्या खालनं खालनं छाटल्या. ही सगळी झाडं लावलेली आहेत. ही सगळी झाडं आहेत ना, सगळी आपण झाडी ही आल्यापासून लावलेली आहेत, एवढीपर्यंत झालेली आहेत सगळी झाड. ती पण झाडी गेल्या वर्षी लावली आहेत नारळाची, पावसाळ्यामध्येच लावली, ह्याच वर्षी लावलेली आहेत पावसाळ्यामध्ये. तर अशा प्रकारे आपलं काम चालू आहे. अजून इकडे पण, आता इकडे बघा ना काही दिवसांनी काही काय, आता पण जरा बरं आहे गेल्या वर्षीपासून. गेल्या वर्षी म्हणजे वर्षानुवर्ष फरक जाणवत आहे. नेक्स्ट पुढच्या वर्षी आणखीन फरक जाणवणार आहे, त्याच्या पुढच्या वर्षी अजून फरक जाणवणार आहेत. तर चिंचा फोडून झालेल्या आहेत, एवढे छोटे छोटे चिंच आहेत. चला आता आपण जरा घरात जाऊया. चहा उकळलेला आहे, सो आपण चहा घेऊया. गेल्या वर्षी मेमध्ये असं वारं आलं होतं, सगळे पत्रे बित्रे उडून गेले होते. तर हे मीटरचं झाकण आपोआप उडून गेलेलं. त्यांनी सांगितलेलं की काही झालं तरी झाकण निघणार नाही, काही झालं तरी हे लॉक निघणार नाही, आणि ते वादळाने उडूनच गेलं. कसं काय बोल म्हणाला होतं काय माहिती. अशा प्रकारे कारखान्याच्या वरती काय माळा चढवला की काय. आता बघा इथून दिसतंय, तुम्हाला दिसते की नाही काय माहिती. झाडाच्या आड आहे, झाडाच्या आडच आहे. नाही नाही, ते बाबळीचं झाड आहे, काय ते झाड आहेत. मला वाटलं कारखान्याच्या वर माळा चढवले का. ब्रुनो बाजूला हो ना, मध्ये बसू नको. <clears throat> ए बाबू मध्ये बसू नको, चल चहा घेऊयात. चहा घ्यायचा आहे आता आपल्याला मित्रांनो. मित्रांनो स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. आज हरिपाठ घरीच केला, काय गेलं नाही आज हरिपाठाला, घरीच केला हरिपाठ. आणि हरिपाठ घरी केल्यावर जरा वेगळं, तिथे गेलेलं बरं असतं. चला या या, तुम्ही कुठे आम्हाला सोडून जाणार.
तुला सांगतोय
हरिपाठ घरी केला मित्रांनो.
कुणीही उगीच स्वतःला बोल लावून घेऊ नये. आपल्या वृत्तीत मुळीच उद्धट होत नाहीये बर. आणि बघा, कठुआळा निवारण केल्याशिवाय राहणार नाही.
काय म्हणता शेठ?
काय म्हणते मित्रांनो, माझे थंड थंड नोज बघता का नोज? अरे बापरे, दगड बगडे बडे बगले, आम्ही कसे बगले. अरे बापरे, हे आमचे डोळे रे डोळे रे डोळे रे डोळे रे डोळे रे डोळे. आय शाबाश. <laughs> बघ बसला एकदम शांत, म्हणून साठी मी तरी थोडीशी छेड काढले, पण तो शार्प प्राणी आहे तो हाच अतिशय शार्प. नाही तुझं नाही, नाही बिलकुल नाही.
पंख वाळवत बस कावळ्या.
शेंगा फोडू थोड्या. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.